Mmm. Crunchy.
Nice.
Mm-hmm.
आणि आपण आता ट्राय करूया. हे बघा, अगदी क्रिस्पी, मस्तच. आणि चीज बघा त्याच्यावरचं, वाव. हम्म, मस्तच, एक नंबर झाले. रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला ही टेस्ट रेस्टॉरंटमध्ये सुद्धा नाही मिळणार, इतकं हे टेस्टी झाले, खूपच टेस्टी. हा आहे चीज garlic bread. तर हा कसा बनवतात ते बघूया आपण आता. अगदी टेस्टी यम्मी बनवून तयार होतो. आज आपण बनवणार आहोत garlic चीज ब्रेड. तर माझ्या मुलाला आज पिझ्झा नाही खायचा आहे, तर आज garlic चीज ब्रेड खायचं आहे. तर या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी माझ्याकडे थिक पिझ्झा क्रस्ट आहे, इथे लिहिलेलं आहे. तर आपण आता हे काढूया. या पिझ्झा बेसची साईज आहे बारा इंच, म्हणजेच एक फुटाचा आहे. हे बघा, हो.
Mm.
तर हे बघा, हा आता मोठा चाकू घेतलाय. तर याच्या आतून आपण दोन पीस करणार आहे. तर याचे आपण आता दोन पीस करूया. तर हे बघा, हे असं झाले. आपण आता तर हे बघा, याचे काही होत नाही आहेत पार्ट. जो आधी आणला होता तो याच्यापेक्षा जाड होता, हा दुसऱ्या ब्रँडचा आहे. तर आपण आता काय करणार आहोत, हे बघा, हे असं झाले. तर याचे काही दोन पार्ट होणार नाही, कारण त्याच्यासाठी खूप मोठा पाहिजे पिझ्झा बेस, अजून जाड पाहिजे. लसूण छान बारीक करून घेतलं आहे. या ठिकाणी पार्सली घ्यायची नाही तर कोथिंबीर. या ठिकाणी मी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर ही आठ टेबलस्पूनची स्टिक आहे बटरची, म्हणजेच अर्ध्या कपाची. तर आपण आता हे बटर यात घालूया.
छोटं बाउल वाटतंय तर आपण मोठं आणलं आहे आता. यात आपण हे घालूया म्हणजे छान मिक्स होईल. यात आपण आता हे सगळं garlic घालणार आहोत. दोन मोठे चमचे garlic ची पेस्ट घालायची आहे. यात आपण आता ही चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अमेरिकेमध्ये पार्सली घालतात किंवा सॅलेंट्रो. सॅलेंट्रो म्हणजे कोथिंबीर, तर अमेरिकेमध्ये सॅलेंट्रो म्हणतात कोथिंबीरीला. आपल्या टेस्टनुसार आपण बनवणार आहे. तर यात ऑर्गॅनो पण घालणार आहे. याच्यात पार्सली वगैरे सगळंच आहे, तर थोडी घालूया. मुलाला खूप आवडतं म्हणून मी घालते. चला अर्धा चमचा मीठ घालूया. आणि आता काय करायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे छान. बटर आणि कोथिंबीर हे सगळं अगदी छान. हे बघा, फोर्कच्या साहाय्याने आपण हे मस्तपैकी एकत्र करून घेतलेलं आहे. खूपच छान असं दिसलं, मस्तच वास येतोय. तर आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. चला आपण आता नवीन एक आयडिया आली आहे. आता याचे दोन भाग होत नाही आहे, हे असं झालं आहे. तर आपण आता काय करणार आहे, याचे दोन भाग करणार आहेत आपण. तर आपण आता काय करायचं आहे, याला बटर लावून घेणार आहोत. तर हे असे दोन भाग करून घेतलेले आहेत. हे बघा, हा जसं सांगतोय ना तसं बनवायचं चाललंय. हे बघा, त्याला जाड पाहिजे म्हणून आता डबल आम्ही बनवतोय.
हम्म.
याची ख्वाहिश पुरी करण्यात येत आहे.
हा.
हां,
मामा माझ्यासाठी बनवते.
आता या ठिकाणी हे बटर घेतले आणि आपण याला लावून घेणार आहोत आधी मस्तपैकी.
खूप बटर.
खूप हे बघा, मुलाने सांगितले खूप बटर लावायचे, खूप बटर. चला आपण आता हे लावूया. भरपूर घातलंय लसूण, मस्त. हो, कोथिंबीर खूप आवडते मला म्हणून भरपूर घातली. garlic पण भरपूर घातले. हां, आणि रेडीमेड खातो ना आपण, त्याच्यात काही सगळं थोडं थोडं असतं. आता हा जो बेस आहे तो याच्यावरती पालथा मारूया. ओके, आणि यालासुद्धा आपण बटर लावून घेणार आहे. चला, अजिबात आपण वाया घालवायचं नाही आहे, ओके नाही. सगळं जे आहे ना ते मस्तपैकी पुसून लावायचं आहे. चला आपण आता हे हाताने याच्यावरती लावूया.
तिखट.
ज्या गृहिणीला हात भरायला आवडत नाही ती गृहिणीच नव्हे. ओके,
गृहिणी काय?
Cooking lady. हां, काय छान वास येतोय.
तिखट.
यावरती आपण आता चीज टाकणार आहे. चीज टाकूया. हे ग्रेटेड चीज मार्केटमध्ये मिळतं, तर तुम्ही ते, नाही तर तुम्ही चीज तुमच्याकडे बार असेल चीजचं तर तुम्ही ते किसून घालू शकता यावरती भरपूर. वा, हां, हे बघा
हो. आता ओव्हनमध्ये.
पूर्ण पाकिट घालून टाकलं आहे मी. हां, बघ, हे बघा संपवलं आम्ही पाकिट
हो, यम्मी.
भरपूर. चला आता हे ओव्हनमध्ये ठेवायचं आपल्याला. घेतलं का तुम्ही? हे बघा,
चीज. चीज.
वाव, हे बघा मस्त दिसतंय का?
हो, दिसते. हं? बाबा बाबा.
तर हे बघा या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. चला, आणि आता हे दहा मिनिटासाठी लावू. थ्री फिफ्टीवरती आपण हे प्री हीट केलेलं आहे ऑलरेडी. तर आपण आता हे ट्वेंटी मिनिट्ससाठी बेक करणार आहोत. हे बघा किती छान हा बेक होत आहे. वाव.
वाव, हे बघा, आता वीस मिनटं झालीत. मस्त. वीस मिनटं झालीत. आपण आता चीज garlic bread बाहेर काढूया.
चला आपण आता काढूया बाहेर.
वाव, काय छान मस्त बेक झालाय, मस्त क्रिस्पी, सुंदर, काय छान वास सुटलाय, जबरदस्त. आणि दिसायला पण अगदी यम्मी दिसतंय.
या ठिकाणी चीज garlic bread बनवला आहे डबल लेअरचा, दिसला? हा, एकदम मस्त. माझा मुलगा आहे, त्याची इच्छा पूर्ण करण्यात आलेली आहे. हे बघा, एकदम मस्त. हे बघा, चीज garlic bread
पाहिजे तसं अगदी वरून क्रिस्पी तयार झालेला आहे.
करूया.
याचे आता आपण पीसेस कट करूया. खूपच गरम आहे ॲक्च्युली, पण नीलला खूपच घाई झाली आहे खाण्याची.
हा, मस्तच पाहिजे तसा झालाय.
गेला हात.
हा,
आपला आता एक
हो,
ब्रेड
एकदम मस्त. हे बघा, नील हे घेऊन आलेला आहे. वाव, बघितलं?
ते पिझ्झा कट.
हे थांब, हे बघा, नील पिझ्झा कटर घेऊन आलाय. पिझ्झा कटरने पण होतं का बघू आपण. हे बघा, पिझ्झा कटरने पण तुम्ही करू शकता, पण पिझ्झा कटरपेक्षा मला तर वाटतं चाकू छान. हां, मस्त. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हां, पाहिलं किती सुंदर.
हम्म.
हे बघा, आपण आता हे सर्विंग प्लेटमध्ये ठेवूया. हां, क्रॉसमध्ये ठेवूया का?
हो.
हो, पाहिलं तर एकदम मस्त. हो, हां, हे बघा किती मस्त तयार झालेत, बघितले? मस्त, एकदम एकदम क्रिस्पी. हे बघा. आणि आता नील खाऊन दाखवणार का?
हम्म, दे.
बघा, आता नील खाऊन दाखवतोय.
हम्म. क्रंची आहे.
नाईस.
हम्म.
नक्की रेसिपी ट्राय कर. खूप खूप यमी. Thank you mamma.
आवडला?
मम्मा तुम्ही पण ट्राय करणार.
आम्ही ट्राय करते आता. नीलने तर खाऊन दाखवलाच तुम्हाला, तर मी आता खाऊन दाखवते. बघितलं किती छान, अगदी मस्त दिसते. इतकं पाणी सुटलंय ते बघून तोंडाला, अगदी क्रिस्पी आणि इतके सुंदर. वा, हे बघा. तर मी पण आता ट्राय करते. हे आहेत चीज garlic bread, अगदी यम्मी असे बनवून तयार झालेत आणि आपण आता ट्राय करूया. हे बघा, अगदी क्रिस्पी मस्तच. आणि चीज बघा त्याच्यावरचं, वाव, हम्म, मस्तच, एक नंबर झाले. रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला ही टेस्ट रेस्टॉरंटमध्ये सुद्धा नाही मिळणार, इतकं हे टेस्टी झाले, खूपच टेस्टी. चला तुम्ही पण या आता हे खायला. खूप हॉट आहे आणि गरम गरम खाण्यातच जी मजा असते ना. तर तुम्ही हे garlic bread, garlic cheese bread नक्की ट्राय करा. खूपच टेस्टी असे बनवून तयार झालेत हे. तर नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.